पोलीस ठाणे मंठा हद्दीमध्ये दिनांक 26/7/2025 रोजी केंद्रीय शिवारात विश्वलक्ष्मी कंपनीच्या समोरील रस्त्यावर एक महाराज जखमी अवस्थेत पडलेला असताना त्यांना भगवान गडदे या इस्मानी सरकारी दवाखाना येथे उपचाराकामी घेऊन गेले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. त्यावरून पोलीस ठाणे मंठा येथील पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्यासोबत स्टाफ असे घटनास्थळी भेट दिली असता सरकारी दवाखाना जालना येथील डॉक्टरांनी सदर इसमाच्या अंगावर झालेल्या जखमेवरून त्यांचा खून झाला असावा असे कळविले. त्यावरून पोलीस कॉन्स्टेबल मांगीलाल राठोड यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे मंठा येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेच्या अनुषंगाने इसम नामे निवृत्ती विनायक सवडे, गणेश समाधान अंबोरे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली असल्याने त्यांना अटक करण्यात आली. सदरचे खुनाचे प्रकरण हे मंठा पोलिसांनी माननीय पोलीस अधीक्षक जालना श्री अजय बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी परतूर विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली खुनाचा गुन्हा अवघ्या 2 तासात उघड करण्यात आला असून सदरची कारवाई माननीय पोलीस निरीक्षक श्री रवींद्र निकाळजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, पोलीस उपनिरीक्षक संतोष माळगे यांच्यासह पोलीस ठाणे मंठा येथील जगन्नाथ सुक्रे, आनंद ढवळे, मांगीलाल राठोड, अजय घोडके, सुनील हुंडे, श्रीकांत काळे, संतोष बनकर इत्यादी स्टाफनी केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती हे करत आहेत. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.